नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पण स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपण सकाळी कुर्डवाडीवरून इंदापूरला गेलो, इंदापुरातलं काम झालं आणि आपण आता करमाळ्यामध्ये आहोत. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा काय दृष्टिकोन आहे की ज्यावेळेस आपण ड्रायव्हिंग करत असतो त्या टायमिंगला आपल्या गाडीची, आपल्या वाहनाची चेकिंग करणं खूप गरजेचं असतं. जसं की आपल्या गाडीमध्ये इंधन किती प्रमाणामध्ये आहे किंवा आपल्या गाडीची सर्व्हिसिंग वेळच्या वेळेवर होते का, आपल्या गाडीमध्ये हवा किती आहे, आपल्या गाडीमध्ये स्टेपनी आहे का नाही, किंवा गाडीचे वायपरचं पाणी असेल, ब्रेक ऑइल असेल, हे तुम्ही एकदा तपासून घेत जावा. एक दोन तीन महिन्यातनं एकदा तरी किंवा महिन्यातनं एकदा तरी तपासत जावा ड्रायव्हिंग करायच्या टायमिंगला. प्रत्येक वेळेस ना गाडीची चावी फिरवायची आणि कुठेही बाहेर जायचं आणि आपण गाडीची चेकिंग करायचं नाही, असं होऊ शकत नाही मित्रांनो, हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस ना गाडी हवेवरती घेत असतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या टायमिंगला ट्रॅफिक पोलीस बरीचशी असतात, त्या टायमिंगला तुमचा सीट बेल्ट हा लावलेला असला पाहिजे. त्याच्यानंतर गाडीची कागदपत्रक आणि तुमची लायसन तुमच्यासोबत असणं खूप गरजेचं आहे. भले तुमचा दहा किलोमीटरचा प्रवास असू द्या किंवा पाच किलोमीटरचा असू द्या किंवा पाचशे किलोमीटरचा असू द्या, तर ड्रायव्हिंग लायसन तुम्ही सोबत घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हवेवरनं ड्रायव्हिंग करत असताना कधीही तुमच्या गाडीचा सीट बेल्ट कधीही लावलेला पाहिजे. सीट बेल्ट हा तुमच्या सेफ्टीसाठी दिलेला असतो. सीट बेल्ट लावल्यानंतरच पुढच्या एअरबॅग ओपन होतात. त्यावेळेसनं जर एअरबॅग जर ओपन झाले ॲक्सिडेंटमध्ये तर तुमच्या जीवाला कोणची हानी पोचत नाही. आणि समजा सीट बेल्ट लावला नाही, एअरबॅग ओपन झाला नाही, तर माणसाचे मरण्याचे चान्सेस नक्की असतात. तर लक्षात घ्या तुम्ही, शक्यतो जेवढं होता होईल एवढं स्पीडवरती नियंत्रण ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॅशनल हायवे आणि एक्सप्रेसवे ह्या रोडवरती <clears throat> driving करत असताना गाडी फास्ट मारण्याचा प्रयत्न करतात किंवा गाडी कंट्रोल न होणे किंवा समोरचं वाहन असतं एखादं लोडची गाडी, तर त्यांची ड्रायव्हिंग त्यावेळेस खराब असते. मी बघितलं तसा एक व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेला आहे की लेफ्ट राईटला घेताना पहिल्या लेनवरून दुसऱ्या लेनवर घेताना लोडच्या गाड्या ज्या असतात ते इंडिकेटर देत नाही त्याच्यातली काय काय जणं, तर लक्झरीवाली सुद्धा काय काय आहेत त्याच्यामध्ये इंडिकेटर देत नाहीत. त्याच्यामुळं तुम्ही फास्ट गाडी मारू नका. जर गाडीचा एकशे वीसचा स्पीड असेल आणि जर एखाद्याने जर लेन चेंज करण्याचा प्रयत्न केला तर गाडी कंट्रोल होत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला काय करावं ते बुद्धी सुचत नाही. कितीही हुशार ड्रायव्हिंग ड्रायव्हर असू द्या, त्याच्याकडून काय ना काय चूक होत असती कधी ना कधी. त्याच्यामुळं गाडी स्लो चालवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रिंक करून गुटखा मावा खाऊन तुम्ही ड्रायव्हिंग करू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं की आपण ज्यावेळेस ना ड्रायव्हिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बाहेरगावी असतो, काही वेळेस आपण जेवण करतो नाही, नाश्ता करतो किंवा नाही, असंही आता कदाचित होऊ शकतं. आणि समजा आपण उपाशी पोटी आहे आणि त्या टायमिंगला जर ड्रिंक केलेले असेल किंवा गुटखा खाल्लेला असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हिंग करत असताना चक्कर येते आपल्याला आणि त्याच्यामुळे हे एक ॲक्सिडेंटचं मुख्य कारण असू शकतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळं आणि संध्याकाळच्या टायमिंगला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हिंग करू नका. जरी करायची असली तर एक ते दीड तास कुठेतरी टोल नाक्यावरती, पेट्रोल पंपावरती किंवा हॉटेलवरती तुम्ही झोपा. एक ते दीड तासाचा विषय आहे फक्त, एक तासाचा जास्त फार फार तर म्हणजे अर्धा तास पण नको, एक पाऊण तास एक तास झोपून जावा. त्याच्यानंतर फ्रेश वाटल्यानंतर कुठेतरी चहा प्या, म्हणजे तुम्हाला अजून ड्रायव्हिंग करायला फ्रेश वाटेल, चांगलं वाटेल. मग तुम्ही अशा स्वरूपाची पाचशे किलोमीटरसुद्धा ड्रायव्हिंग करू शकता, फारशी काही अवघड नाही आहे, लक्षात घ्या. तर ब्रेक घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. जेवढं होतं तेवढं गाडी स्लो चालवा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.